तर राम राम मित्रांनो, जी टी व्ही एसने जी ज्युपिटर नवीन लुकमध्ये जी अपडेट जे केलं आहे त्याविषयी आपण जी माहिती आहे ती जाणून घेणार आहोत मित्रांनो. आता जे फ्रंटला जो वायझर दिला आहे मित्रांनो तो ग्लॉसी ब्लॅकमध्ये तो देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जो ग्रे कलरचा आहे तो पूर्ण यूज झालेला आहे मॅट ग्रे मॅट ग्रे कलरमध्ये. त्याच्यानंतर टी व्ही एसचा लोगो, जी नंबर प्लेटसाठी जी जागा आहे मित्रांनो ती आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर जो सेम इथं ग्लोसी जो यूज आहे तो इथं करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सेम इथं इंडिकेटरचा जो यूज आहे तो करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जो रोबोटिक जो लुक आहे तो देण्याचा तो नक्कीच प्रयत्न केलेला आहे. मेटलमध्ये जो फ्रंटचा मडगाड आपण तो बघू शकतो. जो शंभर एम एमचा जो ड्रम ब्रेक आहे मित्रांनो तो आपल्याला बघायला मिळणार आहे. सेम इथं रिफ्लेक्टर आपण बघू शकतो, कॉम्बी ब्रेकिंगचा आहे तो यूज झालेला आहे. त्याच्यानंतर ट्यूबलेस टायर आपण इथं बघू शकतो, जो ट्यूबलेस टायर जे ते यूज करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जो टायर साईज आहे मित्रांनो नव्वद नव्वद बाराचा आहे, जो ट्यूबलेस टायर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर जी इथं एअर इंटेकसाठी जी जागा आहे मित्रांनो आपली इथं आपण बघू शकतो. त्याच्यानंतर जी मटेरियल क्वालिटी ती चांगल्या पद्धतीची यूज करण्यात आली आहे. त्याच्यानंतर जे टेलिस्कोपिक सस्पेन्शन आहे ते यूज करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथं बघू शकतो जो छोटासा जो ग्लव बॉक्स आहे त्याचासुद्धा यूज करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पाच केजीचा जो हुक आहे तो आपण इथं बघू शकतो. पेट्रोल टाकी आपल्याला इथं आपल्याला बघायला मिळणार आहे. ई ट्वेंटीची जी बॅजिंग आहे ती आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर जो फ्रंट ब्रेक आहे तो इथं बघू शकतो. इंजिन किल स्विचचा आहे तो यूज करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जो स्टार्ट बटन इथं आपण बघू शकतो. त्याच्यानंतर इथं फ्यूल किती आपण ते याच्यात बघू शकतो. त्याच्यानंतर स्पीड बघू शकतो. पॉवर मोड आणि इको मोडचा जो लाईट आहे तो आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर left indicator, high beam, engine cut off switch, जे स्टँडचं जे सिग्नेचर आहे ते आपण बघू शकतो. त्याच्यानंतर इथं आपल्याला जो टी व्ही एसची जी बॅजिंग आहे ती इथं आपल्याला बघायला मिळणार आहे. इंजिन जे इंजिन सेन्सर आहे ते आपण इथं बघू शकतो. जे त्याच्यानंतर पेट्रोल आपण पेट्रोल सायरन बघू शकतो. त्याच्यानंतर इथं राईट साईडचं जे इंडिकेटर आहे त्याचा आपण, आणि त्याच्यानंतर मित्रांनो इथं आपण हे जे छोटासा जो हुक आहे मित्रांनो हा हा हुकचा जो वापर आहे आपण ब्रेक लॉक करण्यासाठी तो यूज करू शकतो. आता ही गाडीचे ब्रेक आहे तो लॉक झालेला आहे. त्याच्यानंतर हाय बीम लो बीमचा जो आणि प्रेस केल्यानंतर जो त्याचा यूज झालेला आहे. त्याच्यानंतर आपण इंडिकेटरचे जे बटन आहे ते आपण बघू शकतो, हॉर्न. त्याच्यानंतर बॅटरीचं कनेक्शन दिलं नाही मित्रांनो, याच्यात बॅटरीचं पण कनेक्शन दिलं आहे, तर आपण बॅटरीचं सुद्धा कनेक्शन याच्यात देण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आपण गाडीचा आवाज तुम्ही बघू शकता, एकदम सायलेंटली जी ती चालू होऊन जाते गाडी. त्याच्यानंतर आपण बघू शकतो जी सायलेन्स स्टार्टर आहे मित्रांनो, त्या सायलेन्स स्टार्टरचा नक्कीच यूज करण्यात आलेला आहे गाडीमध्ये. त्याच्यानंतर इथं फ्रंटला जे भरपूर जागा आपण बघू शकतो, आपण घरातलं कुठल्याही प्रकारचं जे सामान आहे ते याच्यात घेऊन जाऊ शकतो. त्याच्यानंतर जो रिअरला जो फुटरेस्ट आहे तो चांगल्या क्वालिटीचा यूज करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जी ज्युपिटर आहे त्याची बॅजिंग आपण इथं बघू शकतो, सायलेन्सर कवर, त्याच्यानंतर सायलेन्सर आपण इथं बघू शकतो, त्याच्यावर छोटासा जो कवर आहे तो पण इथं मागच्या साईडला आपण बघू शकतो. तसंच सेम इथं जो टी व्ही एसची जी बॅजिंग आहे मित्रांनो ती आपण इथं बघू शकतो. जो ग्लॉसी जो ब्लॅक आहे कलर तो यूज करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जो रिअरला पूर्ण कनेक्टेड जी टेल लाईट आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथं बघू शकतो छोटासा जो टी व्ही एसचा जो लोगो आहे तो आपल्याला इथं बघायला मिळून जाईल, इथं तुम्ही बघू शकता. तर जो रिअरमध्ये सुद्धा एल ई डीचा यूज करण्यात आलेला आहे. एवढ्या जागेत आपल्याला ब्रेक लाईट आणि इथं राईट लेफ्टला इंडिकेटरचा यूज करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर इथं सेम रिफ्लेक्टर. इथं जे मित्रांनो आपल्याला नंबर प्लेटसाठी जी लाईटची जी जागा आहे ती देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर इंजिन मित्रांनो एकशे दहा सी सीचं जे एअर कूल्ड इंजिन आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथं आपण बघू शकतो टी व्ही एसची जी बॅजिंग आहे ती. त्याच्यानंतर किक ऑप्शन देण्यात आलेला आहे गाडीमध्ये. त्याच्यानंतर शॉकअप्सरचा जो यूज आहे तो करण्यात आला आहे. शॉकअप्सर आपण आपल्या पद्धतीने ॲडजस्ट सुद्धा करू शकतो. इथनं त्याला माउंट ह्या ठिकाणी सुद्धा आपण माउंट करू शकतो. तर रिअर साईडला जो मित्रांनो जो टायर आहे तो टायर साईज आपण बघू शकतो नव्वद नव्वद बाराचा आहे, जो ट्यूबलेस टायर आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ट्यूबलेसच टायर आहे. त्याच्यानंतर रिअरला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे तो करण्यात आलेला आहे. सेम इथं ज्युपिटरची बॅजिंग, जो जो रिअरचा जो फुटरेस्ट आहे तो आपण बघू शकतो. त्याच्यानंतर जो स्टँड आहे तो जो मोठा स्टँड आणि छोटा स्टँड पण देण्यात आलेला आहे, पण तो बसवला नाही त्यांनी. जे गाडी मित्रांनो तर दोन हेल्मेटचा जो यूज आपण ठेवू शकतो. तर बूट स्पेस आपण भरपूर मोठा आहे तो बघायला मिळून जाईल आपल्याला.